काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज वेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज वेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री व्यंकटापूरचे बांधकाम भव्य असे आहे. भोवतालीची पौळी व श्री गुरूंचे मंदिर अत्यंत प्रेक्षणीय आहे. देवालयाला लागूनच सभामंडप तयार झालेला आहे. ते सर्व कार्य भक्त मंडळींच्या उदार आश्रयावर पार पडले आहे. श्री ब्रह्मानंद महाराजांच्या हयातीतच देवालयाचे व पौळीचे काम संपूर्णपणे संपलेले होते. शंकर व वराह या देवळांच्या लगतचा महाद्वाराजवळील सभामंडप, श्री गुरूंच्या समाधीचे बांधकाम, श्री मारुतीचे, श्री देवीचे व श्री गोविंदराजाचे अशी देवळे श्री गुरूंच्या हयातीतच झाली होती. दक्षिणेकडील बाजूस असलेला पांथस्थ लोकांना उतरण्यासाठी बांधलेला मंगलोरी कौलांचा बंगला, पत्र्याचे स्वयंपाकघर, जनावरे बांधण्याचा गोठा वगैरे इमारती जवळजवळ श्री गुरूंच्या हयातीतच तयार झाल्या होत्या म्हटले तरी चालेल. देवळाचे शिखर मात्र त्यांनी बांधले नव्हते. ज्यांनी देऊळ बांधले त्यांनी शिखर चढवू नये असे श्रीगुरू वरचेवर बोलून दाखवीत असत. मात्र त्यासाठी त्यांनी सहा हजार रुपयाचा निधी जमवून व्यवस्था करून ठेवली होती. ती रक्कम त्यांनी आपले पुतणे श्री भीमराव गाडगोळी वकील यांच्या हवाली केली होती. त्याप्रमाणे शिखराचे काम आता पूर्ण झाले आहे. श्री व्यंकटापूर संस्थेच्या व्यवस्थेकरता श्री ब्रह्मानंद गुरूंनी पंचाची नेमणूक केली होती. त्यात एक नंबरवर श्रीपाद भट्ट गुडगेरी, दोन शिरहट्टीचे श्री आडवेप्पा मंगसुळी सावकार व तीन सोरटूरचे श्री बंडेप्पा कुलकर्णी यांचा समावेश होता. श्रीपाद भट्ट हे बालब्रह्मचारी होते. सुमारे तीस वर्षांहून अधिक काळ ते गुरूंचे शिष्य होते. तेच श्री व्यंकटापूरचा सर्व कारभार जबाबदारीने पाहत असत. सध्या ते हयात नाहीत.
श्री आडवेप्पा हे श्री ब्रह्मानंद गुरूंविषयी तसेच श्री व्यंकटापूर क्षेत्रांविषयी अत्यंत श्रद्धा बाळगणारे व तन मन धनाने मदत करणारे सद्गृहस्थ होते. तेही हयात नाहीत. या तिघांच्या संमतीने व्यंकटापूर संस्थेचे नित्यनैमित्तिक कार्य व ने-आण व्यवस्थित तऱ्हेने चालून हिशोबाचे कामही चोख ठेवले जात असे. श्री व्यंकटेश देवालयाकरता डंबळच्या देसायांनी दोनशे रुपये उत्पन्नाच्या जमिनी कुडलगी मठपतीच्या स्वाधीन केल्या असल्याचा वृत्तांत साधकांच्या लक्षात असेलच. श्रीगुरूंच्या हयातीतच त्या त्यांच्याकडून देवस्थानच्या नावे परत करून घेण्यात आल्या. या देवस्थानचे जुन्या मानाने वार्षिक कायम उत्पन्न सरासरीने पाचशे ते सहाशे रुपयांपर्यंत होते. आता ते वाढले असेल. श्री व्यंकटापुरास येणाऱ्या भक्तांच्या निमित्ताने होणाऱ्या दैनंदिन अन्नसंतर्पण खर्चासाठी मुळगुंद, शिरहट्टी, सोरटूर वगैरे गावचे प्रमुख लोकांनी तांदूळ, डाळ वगैरे कच्ची शिधा सामुग्री पुरविण्याचा श्री गुरु महाराजांसमोर तोंडी करार केला होता. त्याचे पालन आजतागायत त्या ग्रामस्थांनी चालविले आहे. हे खरोखर अभिनंदनीय व भूषणावह आहे. नित्यनैमित्तिक उत्सवाकरिता वर्षासनाची पद्धत आखून दिल्याने येथील सेवाकार्यास खरोखरच ती फार अनुकूल आहे. हल्ली पंचमंडळी बदलली आहेत. असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी व्यंकटापूर येथील जीर्णोद्धाराच्या निमित्ताने विशेष वास्तव्य व्यंकटापुरातच ठेवल्याने बेलधडी भजनी पद्धतीप्रमाणे तेथेही त्यांनी नित्यनियमास सुरुवात करून दिली आहे. त्यांचे नित्यनैमित्तिक कार्य आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.